या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. श्री हरिओम समाजसेवा न्यास सोलापूर संचलित श्री मार्कंडेय उत्सव मूर्ती व विठ्ठल रुक्मिणी मंदिर बी ग्रुप बीडी घरकुलच्या वतीनं यंदाही रविवारी सायंकाळी मोठ्या उत्साही वातावरणात विठ्ठल रुक्मिणीचा कल्याणोत्सव सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमास हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज तसेच हरिभक्त परायण नरसय्या गज्जल महाराज यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री मार्कंडेय जन्मोत्सव व श्री विठ्ठल कल्याणोत्सव निमित्त श्री रामायण निरूपण कथा हरिभक्त परायण अभिनंदन गायकवाड महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. रविवारी सायंकाळी रुक्मिणी मातेची परिसरातून मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्यानंतर मंदिर परिसरात भगवान विठ्ठल आणि माता रुक्मिणी यांचा कल्याणोत्सव कार्यक्रम पार पडला. यावेळी मंगलाष्टका झाल्या. या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण राकेश महाराज व वासुदेव यलदंडी यांच्यासह श्री हरिओम समाजसेवा न्यास सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतला.
देवा लक्ष्मीपते ते क्रिययुगं स्मरामि कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल.
सावधान.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणे सेउरं लेण्याद्रो गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्राम रांजन नामके गणपते कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान.
कस्तुरी तिलकं ललाट पटले वाक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणो
करे कङ्कणो.
चंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाळ चूडामणी कुर्या शुभमंगल सावधान.
अरे.
श्री राम.
Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.